आहेत तर हे काँग्रेसमध्ये प्रवेश करणार असेल चर्चा.
अशी चर्चा सुरू आहे.
ही चर्चाच आहे ना, अजून अधिकृत असं काही नाही, चर्चा ऐकतोय मी, त्यातलं सत्यता काय मला अजून सांगता येणार नाही.
वर्तमानपत्रांना आज बातम्या छाप.
जोपर्यंत त्याला अधिकृत दुजोरा मिळत नाही तोपर्यंत त्याच्यावर वाक-, वाच्यता मला करणं योग्य नाही आहे.
उद्या त्यांनी शंकरनगरला बैठक पण बोलावली, कार्यकर्ते या संदर्भात चर्चा करा.
असतील ना, असं आहे की आता निवडणुका आहेत, प्रत्येकाला आपापल्या परीने स्वतःच्या राजकीय भवितव्याचा विचार करावा लागतो. मला अजून काही अधिकृत सांगणं कठीण आहे, कारण त्याला काय दुजोरा कोणी असा अधिकृत दिलेल्या बातम्या आहेत फक्त.
जरांगे पाटील पुन्हा निवड उपोषणाचा इशारा दिला, उपोषणाला बसला.
उपोषणाचा इशारा दिलाय, सतरा तारखेपासून पुन्हा उपोषण सुरू.
असं आहे की मागण्या बऱ्याचशा मार्गी लागलेल्या आहेत आणि ज्या काही उर्वरित अद्यापि अद्यापही प्रलंबित आहे त्याचा पाठपुरावा आम्ही निश्चित करू. त्यामुळे त्यांनी शासनाशी त्यांचा समन्वय घडवून आणण्याकरता मी प्रयत्नशील आहे, मी त्यांच्या संपर्कात राहण्याचा माझा प्रयत्न आहे. आणि ज्या काही उर्वरित गोष्टीसाठी ते उपोषण करतायत, माझी विनंती राहील त्यांनी तसं न करता शासन स्तरावर ज्या उर्वरित मागण्या आहेत त्याचा मी स्वतः लक्ष घालायची माझी तयारी आहे.
स- संकेत बावनकुळेच्या बाबतीत सातत्याने महाविकास आघाडीचे नेते आरोप करतात की त्यांच्यावर कारवाई करताना पोलिसांवरती दबाव भाजपच्या नेत्यांनी आणला.
आरोप होत आहे की.
हे काही कारण नाही ना. मला वाटतं की जी सत्यता आहे, जे सत्य आहे ते चौकशी अंती स्पष्ट होईल. त्यामुळे तसा काही विषय प्रकरण कुठलाही दडपण्याचा प्रयत्न अजिबात बावनकुळेही करणार नाही आणि कोणीही करणार नाही.
साहेब आहेत, त्यांनी असं म्हणलेलं आहे की जास्तीत जास्त पक्ष कुठलाही असो, फक्त कुणब्यांचेच आमदार निवडून द्या, असं त्यांनी महाअधिवेशनात वक्तव्य केलेलं आहे.
असं आहे की सर्वांनाच न्याय द्यावा लागतो, राजकीय पक्षांना ही काळजी घ्यावी लागते की सर्व सामाजिक समतोल राखला गेला पाहिजे उमेदवारी देण्याकरता, ही भाजपची भूमिका आहे. आणि त्यामुळे असं म्हणणं चुकीचं राहील. देत असताना त्या त्या भागातली परिस्थिती आणि स्थानिक लोकांचं जी काही मागणी असेल त्याप्रमाणे विचारात घेऊन निव-, सीट निवडून येईल याकरता सामाजिक जी काही बॅलन्स ठेवणं आवश्यक आहे त्याची काळजी घेतली पाहिजे.
प्रतिभा धानोरकरांचं हे वक्तव्य जे आहे ते लोकशाहीसाठी घातक आहे का? प्रतिभा धानोरकरांचे?
मी सांग मी काय म्हणलं ऐका, त्यांचं वक्तव्याशी मला काही घेणं देणं नाही आहे. माझा विषय मर्यादित आहे की भाजप ज्यावेळेस उमेदवारी देईल त्यावेळेस ती सामाजिक समतोल राखल्या जाईल याची दक्षता आम्ही घेऊ.